महिला आणि एवढे शिक्षक भर पावसामध्ये उपस्थित आहात, यामुळे आपल्याला एक लक्षात येत आहे की शाळाबाह्य कामामध्ये आपण किती त्रस्त झालेलो आहोत, प्रशासनाच्या विरोधात आपण किती आक्रमक आहोत, हे आज रोजी आपण या सगळ्या जनतेला आणि या मोर्चाच्या माध्यमातून शासनाला दाखवून दिलेलं आहे. अशीच एकजूट कायम असू द्या. जेव्हा जेव्हा शिक्षक संघटना तुम्हाला आव्हान करतील, त्या त्या वेळेस तुम्ही सगळ्यांनी धावून येत चला. आपले बळ हीच आमची ताकद असते आणि यापुढेही कोणत्याही विषयावर आपल्याला आक्रमकतेने सगळे मोर्चे काढायचे आहेत. त्याच्या पुढचा विषय, शासनाच्या जीआरनुसार राज्यभरामध्ये विविध ठिकाणी विनंती बदल्या झालेल्या आहेत, परंतु नाशिक जिल्ह्यामध्ये अद्याप त्या बदल्या झालेल्या नाहीत. करिता या गेल्या हप्त्यामध्ये नगर जिल्ह्याच्या बदल्या झालेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने कालच नाशिक जिल्ह्याच्या शिक्षक समन्वय समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि संघटनेने प्रशासनाला आणि शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, आम्ही तुम्हाला 1 ऑक्टोबर पर्यंत मुदत देत आहोत. 1 ऑक्टोबर पर्यंत जर विनंती बदल्या झाल्या नाहीत तर 2 ऑक्टोबरला आपल्याला जिल्हा परिषदमध्ये धरणे आंदोलन करायचं आहे. जेवढे पीडित लोक आहेत तेवढे पीडित लोकांनी धरणे आंदोलनासाठी यायचं आहे. त्याच्यानंतर जिल्हा अंतर्गत बदल्या, जिल्हा बाहेर बदल्या यांच्यासाठी सुद्धा आपल्याला आक्रमकतेने पुढे उभं राहायचं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी शिक्षक संघटनेच्या विनंतीला मान देऊन सगळ्यांनी तिथे हजर राहावे एवढंच सांगतो. शिक्षक एकजुटीचा.
सर्व शिक्षक बंधू.